Good morning मित्रांनो, कशात मजेत ना? तेवढंच काय तर बघा, आज आमच्या घरात लहान लेकरं कुणीच नाही, एकदम सुनसान घर. आणि भाऊ बघा कसं ऑफिसचं काम करतोय आणि मी बघा कसं दुकानात निघालो. मस्तपैकी आपल्या राणीकडे गेलो आणि आपला डबा नाही का लटकवला. आज बघा डबा लटकवला की आपल्या राणीला एकदम चकाचक करायला लागलं, एकदम क्लीन, एकदम चकाक. आजकाल राणी आपली एकदम साफसुथरी राहते. आणि मग काय असं आपण सेल्फ मारलं की पुर्र दिशेने निघालं. बघा एकदम गार लागत, एवढी थंडी चालू झाली ना, मरणाचं गार लागत आहे. आणि रोड बघा अख्खा सुनसान. आज संडे असल्यामुळे नाही का फुल रोड, एक पब्लिक सुद्धा नाही रोडला. तसंच मी नाही का आपल्या एरियामध्ये घुसलो. एरियामध्ये घुसलो की बघा कसा रोड आहे बघा. आता या दुसऱ्या रोडने जायला चालू केलं आहे, कारण ट्रॅफिक आणि हे नाही वैताग आला म्हणून नाही का आपल्या दुकानापुढं पोहोचलं की पप्पान बघा दुसऱ्याची गाडी काढली, आपली लावली. मग आपला ब्लोअर घेतला, मस्तपैकी हवा मारली आणि मग मशनी एकदम चकाचक केल्या. आणि हे बघा, हे आमचं रोजचं कस्टमर धागा चॉईस करा, त्या किती धागे द्या कमीच पडते, त्याला कळतच नाही की कोणता धागा घ्यावा. एवढं वैताग देतो ना काय सांगा, आपण कस्टमर येते रिस्पेक्ट केली पाहिजे. मग आपल्या एकदा कामाला सुरुवात केली, मग काम संपलं 1 वाजता डायरेक्ट नाही का चिकन घेतलं आणि डायरेक्ट बहिणीकडे गेलो आणि बहिणीला म्हणलं मसाला बनव फटाफट मस्तपैकी, तर मी चिकन मेल्ट करतो. मग मी मस्तपैकी चिकन मेल्ट केलं एकदम मस्तपैकी. आणि हे बघा आज एवढ्यात मेंढरं इतक्या दिवसातून बघायला भेटले ना, एकदम मनमोहक वाटलं. कारण बाळूमामाच्या मेंढऱ्यानंतर मला ह्याच मेंढऱ्या नाही का सगळ्यात जास्त बघायला भेटल्या आणि त्याला बी बघून भरपूर वर्ष झालं बघा एवढ्या साऱ्या मेंढऱ्या. तेवढंच की झालं की आपण चिकनवर आलो, आपली चिकनची भाजी बनवायला घेतली बघा एकदम मस्तपैकी नाही का हलवली भाजी, एकदम मसाला एकदम फ्राय केला आणि चिकन एकदम मेल्ट केलं तर ना एकदम जबरदस्त. मसाला बी असा जबरदस्त फ्राय झाला होता ना काय सांगा, तोंडाला पाणी सुटत होतं. आणि माझं बघा आज माझी कुक पार्टनर माझी बहीण बघा, असं वाटतं की तुम्हाला तिने बनवलं सगळं, पण नाही, सगळं मी बनवलेलं आहे, फक्त कुक पार्टनर आहे ती माझी. आणि बघा ही लहान लेकरं कसे मोबाईलसाठी वैताग येते, तिला म्हणलं थांब तुला सगळं आवळीत आवळीत थांब म्हणलं, ती तरी आगाव नाही का कहीत नव्हती. मग मस्तपैकी चिकन खाल्लं की डायरेक्ट दुकानात निघालो. दुकानात निघालो डायरेक्ट झोपून डायरेक्ट 4 वाजता उठलो बघा एकदम मस्तपणे, एकदम रिलॅक्सपणे. मग आपलं चहा चित्तला पाली म्हणलं चहावाल्याला डायरेक्ट बोलावं, ते लगेच येतो बघा. मग चहावाल्याला फोन लावला, मस्तपैकी चहा प्यायला बघा एकदम मस्त. आपल्या चहा म्हणलं की आपण फिदाय माहिती ना तुम्हाला. मस्तपैकी चहाची मजा घेत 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 चहा पूर्ण प्याला की मग माझ्या मित्राच्या हळदी संध्याकाळी सुरुवात झाली. पण मित्राच्या आणि मी आमचे सगळ्या मित्रांच्या अशा गप्पा शप्पा चालू होत्या. मग बाया ओवाळत होत्या, तेवढंच काय तर मग मी हळद लावायला लागलो. मी एवढी हळद घेतली की म्हणलं आता अख्खे तोंड तुझं गोळसतो, कारण बघा ते तोंडाला अख्खे हळद गोळसायला लागलोय. आणि एकदम मस्तपैकी त्याला एकदम लाल करून टाकलं, पिवळं करून टाकत होतं बघा एकदम मस्तपैकी. त्याला नाही का माझ्यामुळे त्या डोळ्यात हळदसुद्धा गेली, पण तरी तो नाही का सहन केला, कारण मित्र आहे ना. मग आम्ही नाही का थोडं थोडं करून नाही का नाचायला लागलो. बघा, मी नाचून नाचून कटाळलो होतो. मग त्याला म्हणलं नाचा तरी, म्हणलं थोडं जेवण केलं की डबल नाही का नाचायचं. पण यो का हा हा बारकं पण बघ कसं उचलून घेतो. आणि नवरदेव बी किती खुश आहे बघा, एकदम फटाफट फटाफट नाचतो एकदम जोशमध्ये. मग बघा एकदम रिलॅक्सपणे आम्ही बी नाचतो, कारण कटाळा तर आलाय, पण काय करा, नाचणं तर गरजेचं आहे, मित्राचं लग्न. आणि बघा भावाचं लग्न तरी नाही का भाऊ त्याचा भाऊ बघा कसं नाचत नाही काय नाही, एकदम साधा. आणि हे बघा इथं थराव थर म्हणजे टिबल थरवर नाही का नवरदेव नाचतो कसं एकदम मस्त की एकदम झकास, पण एकदम गाणे बिणे एकदम राडा एकदम जबरदस्त चालू होता. एकदम फटाफट सगळे नाही का गड्या नाचत होते एकदम जोशमध्ये, एकदम रुबाबदार मजा येत होती. मग आईला म्हणलं चल आपलं घरी, आता भरपूर उशीर झाला. आणि अख्खे रोड एकदम सुनसान होता बघा, एकदम काय करावं काय कळत नव्हतं. पण मग आता घरी तर पोचायचं होतं. मग सुनसान रोडने आम्ही बुंग करत निघालो आणि थंडी बी भरपूर होती. आणि हळदीत एवढी मजा आली ना, तुम्हाला बी कशी आली सांगा ते आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये.